दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. आमचं चॅनल आपल्याला कसं वाटतं प्रतिक्रिया द्या, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका झाल्यात. आपण विविध तालुक्यांचा आढावा घेतोय. पंढरपूर घेतला, माढा भागाचा घेतला, आता मंगळवेढा तालुक्याचा आढावा आज आपण घेतोय. आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीमध्ये पंढरपूर मंगळवेढ्याचे आमदार समाधान आवताडे यांनी आपलं होम ग्राउंड, त्यांचं होम पिच असणारं जे मंगळवेढा तालुका आहे तिथं लक्ष केंद्रित केलं होतं आणि त्यांना चांगलं यश आलेलं आहे. नगरपालिका निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत भाजपला मंगळवेढ्यामध्ये पराभव पत्करावा लागला आणि तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे उमेदवार तिथनं विजयी झाले नगराध्यक्षपदी. तसंच पंढरपूरलाही तीच पॅटर्न होता. भगीरथ भालके यांची तीर्थक्षेत्र विकास आघाडी या दोन शहरांमध्ये नगराध्यक्ष निवडून आणण्यामध्ये यशस्वी ठरली होती. त्यामुळे आमदार समाधान आवताडे यांनी पुढील विधानसभेचा विचार करून मंगळवेढा तालुक्यामध्ये या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीसाठी म्हणून जास्त लक्ष घातलं आणि यात त्यांना यश आलं. मात्र दुसरीकडं पंढरपूर भागामध्ये जो कासेगाव गट आहे, जो जिथेही आवताडे यांचं फार लक्ष होतं, कारण विधानसभेकरता तो एक की पॉईंट आहे, महत्त्वाचा तो एक गट आहे, तिथंही आवताडे यांचं लक्ष होतं. मात्र इथं भगीरथ भालके यांचे बंधू व्यंकट भालके हे तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे उमेदवार विजयी झाले. त्यामुळं भालके गटाचं मनोधैर्य उंचावलेलं आहे. पंढरपूरचे नगराध्यक्षपद हे डॉक्टर प्रणिता भालकेंकडे आहे आणि आता कासेगाव गटात सुद्धा त्यांची सत्ता आलेली आहे, म्हणजे त्यांचे बंधू भगीरथ भालके यांची तिथनं विजयी झालेले आहेत. दुसरीकडे समाधान आवताडे यांनी आपल्या मंगळवेढा तालुक्यामध्ये मात्र पूर्ण यश संपादित केलेलं आहे. चार जिल्हा परिषदेचे गट, जे चार गट आहेत तिथं, ते चारही गटामध्ये भाजपचं कमळ फुललं आहे. तर पंचायत समितीचे जे सहा गण त्यांनी जिंकले, आठ एकूण गण आहेत त्यापैकी सहा गण त्यांनी जिंकले आणि दोन गण हे तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या ताब्यामध्ये गेलेले आहेत. म्हणजे पंचायत समिती सत्ता सुद्धा भाजपकडे आलेली आहे आणि जिल्हा परिषदेचे चार गट सुद्धा हे भाजपच्या ताब्यात आहेत. आमदार समाधान आवताडे यांनी पक्षाकरता म्हणून आपलं काम चोख बजावलंय. मंगळवेढ्याचा प्रचार सांभाळून ते पंढरपुरामध्ये सुद्धा प्रचार करता येत होते. अनेक सभांना त्यांनी इथल्या हजेरी लावलेली आहे. कासेगाव अन्य भागांमध्ये सुद्धा ते आलेले आहेत. वाखरीमध्ये असेल किंवा वाडीकोर्लेमध्ये सुरुवातीला झालेली सभा असेल तिथेही त्यांनी हजेरी लावली होती. कासेगावच्या सभेला ते आले होते. मात्र कासेगाव गटावर जितकं लक्ष भाजपनं द्यायला हवं होतं तितकं बहुतेक दिलं नाही, म्हणूनच हा गट, महत्त्वाचा गट हा भाजपच्या ताब्यातून गेलेला आहे. आणि तिथं भगीरथ भालके जे पुढच्या विधानसभेला सुद्धा पुन्हा भाजपला तगडं आव्हान देणार हे निश्चित आहे. त्यामुळेच त्यांची ही व्यूहरचनाच होती की पंढरपूरचं नगराध्यक्षपद ताब्यात आल्यानंतर त्यांनी पहिल्यांदा कासेगाव गटावर आपलं लक्ष केंद्रित केलं आणि त्यात त्यांना यश मिळालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये एका बाजूला समाधान आवताडे यांनी मंगळवेढा तालुक्यामध्ये आपलं काम चोख बजावलं, तर दुसरीकडे माजी आमदार प्रशांत परिचारक जे भाजपचे दोन हजार तेरा पासूनचं काम पाहत आहेत या जिल्ह्यामधले पंढरपूरचे ज्येष्ठ नेते आहेत ते, मुख्यमंत्री devendra_fadnvis यांच्या अत्यंत निकटवर्ती आहे. त्यांच्या तालुक्यात मात्र भाजपची वाताहत झाली. केवळ तीन जिल्हा परिषद गटांमध्ये भाजपचं कमळ फुललं आणि आठ पंचायत समितीचे गण हे भाजपनं जिंकलेले आहेत. मागच्या निवडणुकीमध्ये सात जिल्हा परिषदेचे गट आणि चौदा गण जिंकून परिचारक गटाची निर्वाध सत्ता पंढरपूर पंचायत समितीवर होती. जिल्हा परिषदमध्ये त्यांचं वर्चस्व होतं. अशा परिस्थितीमध्ये या निवडणुकीत मात्र पंढरपूर भागामध्ये भाजपला पराभूत व्हावं लागलं म्हणण्यापेक्षा त्यांची ताकद इथं कमी दिसली. त्या मानानं मंगळवेढ्यात मात्र आमदार समाधान आवताडे यांनी नगर परिषद निवडणुकीमध्ये बसलेला नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीला फटका पाहता पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये जास्त लक्ष केंद्रित केलं, प्रचार यंत्रणा जोरदार लाभ राबवली आणि चारही गट त्यांनी आपल्या ताब्यात ठेवले आणि पंचायत समितीवर निर्वाध सत्ताही मिळवलेली आहे. त्यामुळं एकाच मतदारसंघामधली ही दोन भाग आहेत आणि पंढरपूर भागामध्ये मात्र परिचारकांना इथं म्हणावं तितकं यश मिळवता आलं नाही. दुसरीकडं आमदार समाधान आवताडे यांनी मात्र आपला मंगळवेढा तालुका भाजपकरता राखला असंच म्हणावं लागेल. नमस्कार.